केंद्र शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमार्फत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत 12 आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या मालिकेतील संजयनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र क्रमांक 6 येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील व माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संजय कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाआरोग्य शिबिरात स्त्रीरोग, बालरोग, रक्तदाब व शुगर तपासणी, कर्करोग तपासणी, दंतरोग, अस्थिरोग, त्वचारोग, नेत्ररोग तसेच मानसोपचार अशा विविध आजारांची तपासणी करण्यात आली. तसेच नागरिकांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करून रक्तदान शिबिरही घेण्यात आले. या शिबिरात महिलांनी व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आत्ता चालू असणाऱ्या आपल्या या सांगली शहरातील या मनपा क्षेत्रातील शहर प्राथमिक आरोग्य केंद्र 6 संजयनगर सांगली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या ह्या खास महिलांच्यासाठी आरोग्य शिबिरास आज या ठिकाणी शुभारंभ झाला.
नमस्कार. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपलं पाचवं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत पाचवं शिबिर संजयनगर येथे आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण सर्व महिलांची, पालकांची तसेच उपस्थित सर्वच नागरिकांची आपण तपासणी करणार आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती ठिकाणचे स्पेशालिस्ट आपण सिव्हिल हॉस्पिटल तसेच खाजगी हॉस्पिटलचे स्पेशालिस्ट डॉक्टर इथं बोलवले आहेत. त्यामध्ये स्त्रीरोग तपासणी, दंतरोग तपासणी, नाक कान घसा, डोळ्याची तपासणी, कॅन्सरची तपासणी, ब्लड प्रेशर, शुगर तपासणी इत्यादी सर्वच तपासणी आपण इथं मोफत करणार आहोत. या शिबिराच्या माध्यमातून आपण लोकांच्यामध्ये जनजागृती करत आहोत की आपण साथीच्या आजाराकडे तर आपण अगदी जागरूकपणे बघत असतो, पण आपण जे असंसर्गजन्य रोग आहेत जसे साखर, ब्लड प्रेशर, कॅन्सर इत्यादी आजारांच्याकडे आपल्याकडून जोपर्यंत आपण आजारी पडत नाही तोपर्यंत दवाखान्यात जात नाही आणि अशा आजाराकडे दुर्लक्ष करून त्याचे परिणाम, दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. या अनुषंगानं मी नागरिकांना विनंती करतो की ह्या शिबिरामध्ये आपले प्राथमिक तपासण्या सर्व करून घ्याव्यात. प्रामुख्याने त्याच्यामध्ये महिलांच्यामध्ये असलेले विशेष स्तनाचे कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सर व पुरुषामध्ये असलेले तोंडाचे कॅन्सर याबाबत प्रायमरी स्क्रीनिंग आपण करणार आहोत. तसेच आपण जनजागृती करणार आहोत. तसेच ज्या तरुण मुली आहेत यांच्यामध्ये आपण त्यांचं आरोग्य कसं चांगलं राहील याबाबत मार्गदर्शन करणार आहोत. तसेच आहाराचंही मार्गदर्शन या शिबिरामध्ये करणार आहोत. तसेच मी नागरिकांना विनंती करतो की हे शिबिर म्हणून जाऊ नका, तर ह्या महापालिका क्षेत्रामध्ये आपल्या हे जे आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत केल्या जातात.